कागल शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या जयसिंगराव तलावाच्या बंधाऱ्याला भेगा पडल्यात. नगरपालिकेनं बंधारा दुरुस्तीचं काम हाती घेतलंय. यासाठी मिरजेच्या वालचंद इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या अभियंता विभागाचं मार्गदर्शन घेतलंय. जाळी टाकून त्रिस्तरीय पद्धतीनं भेगा मुजवण्यात येणार आहेत. त्यानंतर बंधाऱ्यावर चार इंच जाळीचा स्लॅब टाकला जाणार आहे. कागल शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या जयसिंगराव तलावाचं काम एक एप्रिल अठराशे नव्वदमध्ये सुरू करण्यात आलं होतं. दहा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी हे काम पूर्ण करण्यात आलं. राजर्षी शाहू महाराजांच्या कारकिर्दीत श्रीमंत पिराजीराव बापूसाहेब घाटगे अल्पवयीन असताना हे काम करण्यात आलं. सुमारे शहात्तर एकर एकवीस गुंठे क्षेत्रात हा तलाव बांधण्यात आलाय. या तलावाची साठवण क्षमता साडे एकवीस फूट आहे. तलावासाठी एक हजार सहाशे साठ फूट मातीचा तर नऊशे पन्नास फूट पक्का बंधारा बांधलाय. गेल्या दहा बारा वर्षापासून पक्क्या बंधाऱ्याला भेगा पडण्यास सुरुवात झाली आहे. दिवसेंदिवस या भेगा वाढत आणि रुंदावत चालल्यात. नगरपालिकेनं बंधाऱ्याचं सुशोभीकरण आणि मजबूतीकरणाचं काम केलंय. तरीही बंधाऱ्यावरील वाढत चाललेल्या भेगा नगरपालिका प्रशासन आणि शहरवासियांच्या दृष्टीनं चिंतेचा विषय आहे. या भेगामुळं बंधाऱ्याला धोका नसल्याचं नगरपालिकेनं स्पष्ट केलंय. तसंच याबाबत मिरजेतील वालचंद इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या अभियंता विभागाचं वेळोवेळी मार्गदर्शन घेतलंय. या महाविद्यालयातील तज्ज्ञ प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी बंधाऱ्याला पडलेल्या भेगांची पाहणी केली. या भेगा जाळी टाकून मुरुम आणि मातीच्या साहाय्यानं त्रिस्तरीय पद्धतीनं मुजवल्या जाणार आहेत. त्यानंतर बंधाऱ्यावर कायमस्वरूपी चार इंच जाडीचा सिमेंटचा स्लॅब टाकण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं भेगा मुजवून त्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न नगरपालिका प्रशासनाकडून केला जातोय. नगरपालिकेनं या कामाला सुरुवात केली असून बंधाऱ्यावरील पेव्हिंग ब्लॉक काढण्याचं काम सुरू झालंय.